Konkan extreme अँगलर्सच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भोगवे नजीकच्या खोल समुद्रात रविवारी एक डिसेंबरला भारतातील सर्वात पहिली बोट फिशिंग स्पर्धा घेण्यात आली. कोकणातील किनारपट्टीवर गेली पाच वर्ष ही स्पर्धा भरवली जाते. यंदा सहाव्या वर्षी पहिल्यांदाच ही स्पर्धा खोल समुद्रामध्ये घेण्यात आली. यात रॉडच्या सहाय्यानं मासे पकडण्याचे टास्क स्पर्धकांना देण्यात आले होते. स्पर्धेसाठी एका बोटीवर पाच स्पर्धक, एक बोट तांडेल आणि आयोजकाकडून एक मार्शल अशी सात जणांची टीम नेमण्यात आली होती. स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून बारा वेगवेगळे संघ उपस्थित होते. मुंबई, पुणे, रत्नागिरी, पनवेल, मंगळुरू, बेंगलोर, गोवा अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून हे स्पर्धक आले होते. गोबरा, कोकीर, बोडावा, डागोळ, सुरमई अशा प्रजातींचे मासे निवती लाईट हाऊस परिसरात असल्यानं ही स्पर्धा या परिसरातील खोल समुद्रामध्ये खेळवली गेली. जिगिंग, पॉपिंग, स्पिनिंग, ट्रोलिंग या रॉड फिशिंगमधील या क्रीडा प्रकाराने मासे पकडणे हा या स्पर्धेचा मुख्य नियम होता. तसंच ज्या माशांच्या दुर्मिळ प्रजाती आहेत आणि जर त्या चुकून गळाला लागल्या तर त्या पुन्हा समुद्रात सोडून द्याव्या हा देखील नियम बंधनकारक होता. आलेल्या स्पर्धकांच्या सुरक्षिततेची काळजी घेऊनच ही स्पर्धा भरवली गेली, ज्यामध्ये jackets, buoying, medical service, backup boat, extra engine, प्रत्येक बोटीवर पाणी बॉटल आणि नाश्ता, कचरा टाकण्यासाठी बिन बॅग अशा सर्व सोयी आयोजकांकडून पुरवल्या गेल्या. आलेल्या स्पर्धकांसाठी जेवणाची आणि बक्षीस वितरण समारंभाची व्यवस्था आर्यवर्त कृषी पर्यटक भोगवे या ठिकाणी केली होती. कर्नाटक राज्यातून आलेल्या टीम मलबारीज या संघानं तब्बल साडेबारा किलोचा गोबरा प्रजातीचा मासा पकडून आणला, तर रत्नागिरीच्या रेड मरीन संघानं दुसरा आणि गोव्याच्या लुअर लिंजिट या संघानं तिसरा नंबर पटकावला. प्रथम विजेत्या संघाला पंचाहत्तर हजार रुपये रोख, ट्रॉफी, मेडल आणि टॅकल आणि संपूर्ण संघाला अंदमान फिशिंग ट्रिप, तर बोटच्या कॅप्टन म्हणजेच तांडलाला दहा हजार रुपये रोख बक्षीस देण्यात आलं. द्वितीय संघाला रोख रुपये पन्नास हजार, ट्रॉफी, मेडल आणि टॅकल, तृतीय संघाला पस्तीस हजार, ट्रॉफी, मेडल आणि टॅकल देण्यात आलं. First catch Vinayak Mahadik Mumbai, max catch Kaushal Kelaskar आणि Aniket Nirokhekar Ratnagiri, angler of the year doctor Kasture Ratnagiri, lady angler Dikshit madam Bangalore यांना ट्रॉफी आणि मेडल आणि टॅकल्स अशी वैयक्तिक बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेचं आयोजन पराग वाडकर, ओंकार शिवलकर, वैभव कदम, अभिषेक आळेकर, पियुष वाकडे, विनायक बोडणेकर, दत्ता पदुमले आदींच्या पुढाकारानं झालं. त्यांना राजा रोगे, महाराजा बोट सर्व्हिस, ऋषी सामंत, रोहित सामंत, राजन मालणकर, मंगल सामंत, आर्यावर्त कृषी पर्यटन यांचं स्थानिक सहकार्य मिळालं. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.